6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरच्या राजौरी जिल्ह्यातील केरी भागात नियंत्रण रेषेवर काल पाकिस्तानी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न भारतीय सैन्यानं हाणून पाडला. या कारवाईदरम्यान एक दहशतवादी मारला गेला आहे आणि एक जखमी झाला आहे. सुमारे 3 ते 4 दहशतवाद्यांचा एक गट घनदाट जंगलाच्या आडून भारतात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता. सुरक्षा दलांच्या जवानांनी तो हाणून पाडला. ऑपरेशन सिंधू अंतर्गत आज सकाळी भारतीय हवाई दलाच्या विमानानं इस्रायलमधून 224 भारतीय नागरिक परतले. केंद्रीय कामगार रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी या नागरिकांचं स्वागत केलं. या मोहिमेच्या माध्यमातून आतापर्यंत 818 भारतीय नागरिक इस्रायलमधून मायदेशी परतले आहे. भारतीय नागरिकांची सुरक्षा ही सरकारची प्राथमिकता असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांनी परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांना इराणमध्ये अडकलेल्या तामिळनाडूच्या मच्छीमारांना सुरक्षित परतीसाठी तात्काळ राजनैतिक पावलं उचलण्याचं आवाहन पत्राद्वारे केलंय. तामिळनाडूतील कन्याकुमारी, तिरुनेलवेली, थुथुकुडी आणि रामनाथपुरम जिल्ह्यातील 651 मच्छीमार सध्या इराणमध्ये आहे. कैलास मानस सरोवर यात्रेत 47 यात्रेकरूंच्या दुसऱ्या तुकडीनं आज सकाळी नाथुला सीमा यशस्वीरित्या ओलांडली. गंगटोक आणि हवामानाशी जुळवून घेणाऱ्या केंद्रामध्ये यात्रेकरूंना त्यांच्या वास्तव्यादरम्यान देण्यात आलेल्या अखंड व्यवस्था, काळजी आणि आदरातिथ्याबद्दल यात्रेकरूंनी एसटीडीसी, विविध विभाग आणि सिक्कीम सरकारचे मनापासून आभार मानून कृतज्ञता व्यक्त केली आहे. बालगंधर्व परिवाराच्या वतीनं दिला जाणारा बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना काल केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुण्यात प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार उल्हास पवार उपस्थित होते. येत्या काही तासात विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे. तर अमरावती, बुलडाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.